चला तर आज आपण मटन फ्राय बनवू. मटन फ्राय करण्यासाठी बॉईल केलेले पिवळे मटण आणि तेल, कांदा, टमॅटो, आपलं काळं वाटण, कोथिंबीर, मटण मसाला आणि कांदा लसूण मसाला याच्यामध्येच आपण मटन फ्राय करून घेऊ. तर चला बनवू. आपण तेल टाकून घेऊ. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता, कांदा कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इथे आपले कांदा ब्राऊन झालेला आहे, त्याच्यामध्ये टमॅटो टाकू. टमॅटो पण फ्राय करून घेऊ.
बाबा बाबा बाबा
टमॅटो फ्राय झाले, त्याच्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला,
बंद चालू बंद चालू गाडी चालतोय. बंद चालू बंद चालू
घरगुती काळं तिखट आणि बेडगी मिरची पावडर टाकून
गाडीचं बाबा ना बाबा
परतून घेऊ. त्याच्यामध्येच आपण मटन मसाला पण टाकून घेऊ. हे मसाले चांगले फ्राय करून घेऊन त्याच्यामध्ये आपण काळं वाटण टाकू. काळं वाटण टाकून चांगलं फ्राय करून घेऊ. त्याच्यामध्ये चवीनुसार थोडेसे मीठ टाकू, कारण की आपण मटनमध्ये बॉईल करताना आपण मीठ आणि हळद टाकलेली आहे. तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेऊ.
आणि मटण द्या ना, द्या ना.
आता आपला हा मसाला परतून झालेला आहे, त्याच्यात आपण बॉईल केलेले मटण टाकून परतून घेऊया.
बाबा मी ना.
आता आपण गॅस बारीक करून एक वाफ काढून घेऊ. तर इथं आपले झणझणीत मटन फ्राय तयार आहे. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. तर इथं आपले मटन फ्राय तयार आहे. तर झणझणीत मटन फ्राय रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. बाय, धन्यवाद.